वाह, एवढी हुडी अंग बेसून रे, पाणी कमी पिओ नी, बेसो हुड्या. मस्त भजन चाल રહ્યો છે, તમે મીઠો દાગ સાંભળે રહે છો. कोण देव છે इंदूर माहिती हल देव संतेर पुरावा दे रे टीका ने संतेर पुरावा संतेन संतच केलो लागे, मनक्यान मनक्याच केलो लागे, देवेन
हा, देवच केवळ आहे.
ही मनक्या ही देव છે, यार लांबेलच एक हात छ, यान परमेदन पातळ हांगळी लागे ती पातळ चटी आंगळी शरी वदन ही देव येतो गज दाबली तो मग यानो ही डबा भरून गोच कोण बार.
हा, हा,
अय देव एवढ्याच हुड्या हावनी मनक्यान देवस. डॉक्टर कन जाव तर मनक्यान ले जाव, डॉक्टर कन पेशंट ले जाव नी, ओनकच मारो इलाज करेर काम छ, यान बचायच मारेर वर हाते आमच के राहते
हा, देव राहते.
इवर कृपाच होती तुमची कृपा.
हा,
पशु बोले वेद निर्जीव चाले भिंत महिमा आघात.
वा वा वा,
निर्जीव भीतेन चलावळ साधू संत देव छेदी पण चलाय आधार येती केती आधार येती.
आधार येते. हा,
मी हाले प्राणो हाले, मी बोले वेदू बोले, मजर बोलो तो वेद बोलच.
हा, हा,
हानू वरो केणो छ यार मन क्यार देव छ पजा ऊन ज्ञानेश्वर माऊली हाले आन बोलायो हाले आन यात बळद बंद बे एखादी माते भात मेले लगावन देव छ नि मारा हवा हात परिचित छ नि.
हा वा, हा, हा,
एखादी बळदर पुटे सामकी आडी वो लवारी पुटे थाप मारन दूध काढी या तेर सामकान वटाडन एखादी वेळी गावडी तो दूध काढेल का
हा, लात मार देव गाव.
ए ज्याची पदवी त्याला शोभे, जेर पदवी जेन शोभच.
हा, वा वा, हा,
પછી रोखू वेरोज मला तारी याडी वेती ती तनी रे भारत्या
हा,
जन कुळ बरायो तोर पाणी एवढी आजू तारी याडी वेती ती तनी रे भारत्या कुळ बराय
पाणी
हो माय होती तानी तेव्हा कोठे होता प्राणी.
हा, हा,
तू देव छिनी तारी याडी तानी व्यक्ती जन कतवेतो तरी याडी बारकी सर पिंटी जनकत वेतो तू पिंट्या
पिंटी हा वा वा पिंट्या खासच पिंट्या झाले.
मनक्याम देव छे माझा मल कळतय मागून जळतय.
हा हा
ये वातेन कुळकुळ भुंदरेच मेळ छे रे.
हा रे.
तोतरो आणि तो वेंडो वेगो ही वात केतू केतू हाव युट्यूब वात जारी छे.
हा हा
येन बकळ लोक भरते हिंडरे छे आणि कोई वतराज पिसरे छे.
हा
वो काही केतनो वर पकडन लिया है.
हा महाराज
महाराज एक महाराज आयो भुंदियार हानूर उतूर तारो विषय विषयांचा पडी पाडू गोड परमार्थ लागे कडू कडू तो गोड जीवाशी झाला.
हा वा वा वा.
भजन पूजन कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी.
हा
मार्कंती आभ्यताणे वाईट शब्द निकळो कोणी आभ्यताणे दी वाजगे अढाई वाजगे.
कोणी. हा
शब्द हा शस्त्र आहे, जपून वापर करावा. तो आजन आजर दने ती कोणी निपटो. संत के प्रेम घ्यावा प्रेम द्यावा प्रेम हा जगाचा विसावा. काय बळीराम महाराज गाळी घणी आवस रे मनक्या जन्मच भडा पण कोणी मत ओढी चुकाराम हात कशाने घालायची પછી रे सारू संत के मकोनी केरो भेर माया होती तानी तेव्हा होत कोटा होते प्राणी पाप होता बाळ तेव्हा कोठे कटला तुझा काळ.
हा हा
देव छेनी तू पचकत वेतो जो कोण क
हा हा
जगेर माई मनक्या वेन आयो तो भारतीय नाम कोणी वेतो तो नाही दिन्या नाम कोणी वेतो.
हा हा
पण तारो काही नाम छ आणि काही नाम लेताने वो मालके कंती आजी धणी कंती जकोण को तम देव छो नी पण दुसरे मांगे मुंगे नाम का लिधे याडी बाप पाडे भारत्या
हा हा भारत्या
हवने
हवा
ही नाम कोण पाडो? बळीराम महाराज याडी बाप पाडे, शिवराम महाराज, वामन महाराज कोण पाडो? ए काय कोणी कोरे ये मांगी मुंगी वाते छ ये मांगी मुंगी छ दुसरे उष्णा ले छ तमार छेनी.
हा मांगी मुंगी हा
पण तम देव छो कोण छो कोणी तम विचार करो मगला आपण कोण आहे?
हा
वो कोणी तुझ्या तू पाय तुला जगावून उरलं काय?
काय
अरे जगाच्या कल्याणा संतांच्या विभूतीन दय कष्टवती परोपकार परोपकार करताना चले अरे वा तेन प्रमाणचं वांदर आप तरी सदर
वा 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 हा सदर
प्रमाणे सगळं भजन बोलतो दार मनक्या माहेर देवेन प्रमाण कोण देरो मा संतेर प्रमाण संतेन देरो छु आणि ये मनक्या देव बणेनी करण केरो छु.
हा हा
ये मनक्या देव बळेनी करण केरो छो.
हा.
जन परशुराम बापू एक भजन बोलतानी गो घणे संत दीटो जगे बडे बडे सरदार में सेवा भायाती मोटो दिसनी दुनिया रे पेटर दुनिया रे पेट हंसा परथवी रे पेटर.
हा.
जो कोई ओरी भक्ति करिए वो न पूछाऊं वो न पूछाऊं थेट रे सवार प्यारी दीजो बस भेट केन देजो मन क्या मन क्या दो नहीं तम तम बंदेज देव छो कशन सांभळ रे छो.
थिएटर. भेट.
अरे सहा गुणे भगवंत संपन्न, छो गुण भगवान एकन वसस छो गुण आणि उजर मन क्या देना कनी एक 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 दे मेलोस भे ना एक एक दे मेलोस. छो गुणे माहिती तीन गुण कुचू.
हा.
एक हनुमानेन दिनो,
हा.
एक लक्ष्मीन दिनो,
एक हा.
आजी
आजी के मन काय मला माफ तर महाराज महाराज.
पच किम देख रो तो गचप रे पच ओवडी मती जो.
हा हा. हा.
एक हनुमानेन दिनो, एक कर्णेन दिनो, एक लक्ष्मीन दिनो, तीन गुण दे नाको तीन बादेम कछु.
हा.
अ तो छो गुण जर भगवान छोईन दिनो पच भगवान एकन कही रेगो भगवान कोण छे?
हा. हा.
जन बापदादा भजन बोले गज बाबा जळ थळ भरो आसमान लुंड मुंड पडो भग
हा. भगवान
जळ थळ भरो आसमान रे लुंड मुंड
भगवान
हो जनपद जळ थळ भरो तो सारी शून्यकार चंद्र सूर्य ताराई नहीं सारी धरती अवघे शून्यच होते पायी कानोबा तेरे
हा. तेरे.
जन्न कत मरगो तो तारो मनख्या जनतार मनख्या मारी देव कत छ
हा.
वर्षाम कोण जारो मा उ मांगो मुंगो छ उ कोणी जन सोतार बळत केवढी हाकालतो आवस वर सामू जारोच कोणी ओन बोल रो कोणी आणि बोलो तो मग शेन समाळू ढेर पण म्हणून बोलेर कोणी कारण की कत काही बोलेर जेर विचार करताना बोललो मनख्यानं
कोणी. हा.
का
<laughs>
मस्कायन काही काही हीच काही अरे भजन काही छे ये मनक्या देव मनक्या देव ई देव उ देव खेकडो देव मिटकी देवी ये कधी देव रच काही वेळ मनक्या फिनक्याम देव छेडी देव कधीतरी वेगळो छे देव पळो कधीतरी वेगळो छे.
हा. हा.
वजन केला गे नी रामेर मंदिर भांदरेच केला ओम तरी मनक्या छे.
हा.
अरे राम रामासी ठाऊक असता भजन कानदेन सांभळो माईक तू काय તમારે સાંભળા
हा
संतोष माईक ला तू काय कोणी मग माईक लाव काय एवढी. रामेर वात के करण केरो रामासी राम ठाऊक असता वैशिष्टाशी शरण का गेला असता. रामेन जर मालाम रे तो मध्ये येऊ छू चौदा वरस वनवास कशान भोगो भोगणो देव छ देव मन क्या कंती देव बळे नाही. रामेन जर मालाम रे तो मध्ये येऊ छू चौदा वर्ष वनवासन जातो कोणी. एरे सारो मन क्या माहिती देव छे नी ए केदीला प्रमाण छे जे जे दिशी जे भूतन ते ते जाणी जे भगवंत. दोपेरती पिताणी गटराम लोळू करीन भगवान मानवतो स्वतः बापडीच करेन डुकरी पुचडी पर्यंत हात फेरू करीन भगवान मानवतो. भगवान देवत्व संतत्व कवित्व केन काही कच केन काही कळरोज येंदूर कोयरोज मला माता दासा रे भारत आळी आळी
वा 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 वा
तार सडगे आंबा पडगी आळी जरा सांभाळून देख लोक दे रे गाय बोला मत दास रे भारत आळी आळी तार सडगे आंबा पडगी आळी जरा सांभाळून देख लोक दे रे. ए एक बडो पाको फळ ओम साखर भेळ
वा वा हा
आ आंबा पाको नी आंबा एक बडो पाको फळ ओम साखर भेळ ए दुसरी पाची पाची खोडी ओम खोडी भेळ हानो खोडी कोडी भराणू रे नाळी नाळी माता दासा रे
हा वारे हा माता भारत
तार सडगे आंबा पडगी आळी जरा सांभाळा देख लोक दे. आंबा झाड एक झाड फळ एक पण पाको काही पाके फळे ना किले ती मोजावस लोक लियावस घर लियावस.
हा एक एक हा हा हा
आज सासू ससर पामणा वाळच
हा
फिको नवे इच्छा आहे भेन उन चचोळन चचोळन रस काढन महादेश एक किलो साखऱ्या भेळन मिठो दाक रस ऊपर कांदार खोडी पातळी बाटी रशेती मन क्या चुरचुरन खालस.
हा. भेळण. हा. हा. खालच.
हा जे काही काचेरच काचे हारे और कलर गो कोणी देव पिऊ छे पण झाडेर फळ हा हारी फोडी लावस उन वाक्षेती सदगच मध्ये मग चिर चिर फाडस होरी तेल तर पाव तेल.
हा. हारे. हा. हा. फळ फळ. हा. हा वा. हा.
हा તમારે સામે લોન્ચ કરે.
<laughs>
हा आंबार आचार आचारही घाले नी. हा
घालत घालत.
रेडीमेड तरी बळातेच वेणी कोर कोर. हा हारे आंबा लाय ओन ताते पाणी ती धोय हाव ओन मस्त बारीक बारीक चकली करिय उच पत्रे घंटा भर तावडे कडक सुका है सुखा की
हा. धोय. करिये. हा. हा.
ओम हळद ओम मोहरी नून ओम सुके मरचार भुकळी.
हा. नून.
मग वते ताणी गोतोच कोण रे बळीराम मामा मार पार्टले ताणी मग चाल रहो तो लांबे लचक पुरावो येनो स्टूलेन खिचलावर लांबे लचक लांबे फिंबे काहीचे मस्त रा मस्त वेताणी चल जावा करताणी देव काहीच आणि उची के आबाल प्रकाश भ्या के दिनो देव पावयाशी गेलो न माझा मीच देव झालो.
हा वा. हा.
आपणे दिवस काही
हा
आपणी भोकणी बात ती वेणी. तुकाराम महाराज भंडाऱ्या माळे पर गाता लको सुई तपाव सुई तपाव जिबेन लगाव.
तपाव. हा.
जिबेन जर सुई छुटगी तो शब्द खोटो करताना लको कोणी आणि हाऊ सुई जर न छुटी तो वर अक्षर लको मला आपण केरेचा आणि मनक्यान देव छ प्रभू को मलाम काळाची उडी पडेल बाजेवा.
हा. वा वा वा.
सुरुवातीन को याडी बापेम देवच सोडविना तेव्हा माय बाप ओ याडी बाप छडाय नाही के दिनो तुकाराम महाराज अभंग को प्रमाण मग कोणी केरो और बादेम को सोडविना बंधू पाटाची बहीण फुटे पग देणार भेन छडायनी स्वतःरो भाई शेजेची कामिना दूर राय स्वतः अस्तुरी सात फेरा लेवी.
चढाईन.
हा तारशे बाटीच गेलाय केवा हम्म तो आजरदन घरेन काही ना आयो.
तो हम चिचाराई बाटी खायनी हमही खावानी. अब तेरा दिन वेगे बना बाटी छा काय आपण रपटान खावचा दे नाही रे, नाही कुणाचे कोणी. कोण केरोस आज कोई केरी छे?
हा.
नंगा आया नंगा जाना, साथ क्या ले जाना.
वा वा.
सोबतेर माही कोई छे.
हा.
उस मन क्या कती देव छे काय देव मिव छे देवेर अंश जो केरे छा मन क्यार माही छे देवळेर माही कोण छे मालम? देवळ केर वेगे मालम? कर्तबगारीलार देवळ छे, कर्तबगारीलार देवळ छे. मज्जन को देवळेर देवळ कोण भांदरे, देवेर देवळ भांदरे छे. पण वो देवे समान वागन छलगे, वो देवे समान वागन छलगे. देवी देखाय कोणी?
कोणी
कारण की भगवान चार वाणी चार खाणी बनायो, चार वाणी चार खाणी चार दिशा चार दहे, ई दहे चार देहेचे एरमाई चार देहेरी किदो रचना, ओरे माई भोग भोगायो नारायणा.
हा.
येन भोगारो भगवान उचेती देख रोज पण भोगार बाजार माई काही किदो परमात्मा एकट्याचा न होता खेळ म्हणून जमविला मेळ.
हा. काही हा.
वर एकलेरो खेळ कोण र, वन भजेवाळा कोई कोण र, वन पूजेवाळा कोई कोण र.
हा.
गावडीन देव कळेनी, बळदेन देव कळेनी, हलियान देव कळेनी, डुकरेन देव कळेनी, मिटकेन देव कळेनी, बायलरेन देव कळेनी, कुकडीन कळेनी, बोकडीन कळेनी, करण मनक्या घडो.
वा वा.
जन परशुराम बापू कोकच ब्रह्म विष्णू महेश भारी
हा. ब्रह्मा विष्णू महेश भारी,
इरे तीन देवेरी रचना सारी.
तीन देवेरी रचना सारी.
हो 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 ओदन धरती थापोरे सेवा भाया. ओदन धरती थापोरे आहे.
पोरे आहे
ओदन धरती पण सुरुवात की दो भगवान.
वा वा वा.
पच पशु पक्षी प्राणी झाड जीव जन केला कोणी फळी पेरेवाळ आपण, पाणी then होगायवाळ
हा. आपण.
सात आठ जण सूर्य जर केत न तार तू पाणी देव कर तार तूच लेव करतो. मा बायस वाळो कोणी तार लाईट चालू करू जमजाय.
हा
ये लाईटर बिल जर न भरे तांडरो बंद करतच होता पावर हाऊसे परती.
हा.
ये लाईटेरो ये भोकणी लाईटर वाद जे करो तो यम रात्र बाहेर का कोणती सारी यन पिशा मत बंद बे जाओस. पण सूर्य का नाही पिशा लिदोस काय रे?
हा.
मा छोयर बादे बारे निकले वाला चुकले आता काले मन पिलेच कोणती रे.
हनु जर कोत काही क्रिया आज दन आज बरफ थंडी छोडू छोड काही रे दी चार दन वेगे आभाळ वेरोज दन दिखारोच कोणी, आज थंडी लागरी सुटरच काढे कोणी, सात आठ दन वेगे राम्या तो हांगोळीच कोणी की दोस. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले ना.
ते चाले वा वा.
देवेर जन मने माव जाय उतकेरी चाले देनी रे.
हा. वा वा.
एर सारू मनक्याचा मनक्या पळेर मै वागन जाव. सुरुवाती विषयाच्या मनक्या वेन जाव, देव मत वो, संत मत वो, साधू मत वो, काही मत वो, मनक्या वेन जाव, मनक्या वेन
जाओ.
मनक्या वेन आयो छो, मनक्या वेन वागो रे.
वा.
एक जण सेवा ते बद्ध गोरे.
वा रे वा.
मनक्या वेन आयो छो, मनक्या वेन वागो रे.
हा हा.
एक जण सेवा ते बद्ध गोरे. मनक्या वेन आयो छो, मनक्या वेन वागो रे. एक जण सेवा ते बद्ध गोरा. ए मनक्या वेन आयो छो, मनक्या वेन वागो रे. एक जण सेवा ते बद्ध गोरा. मनक्या वेन आयो छो, मनक्या वेन वागो रे. एकदम सेवटे दगो. ई शरीर एकदम साथ छोड दे वाळोच. नायक बापू जना पुन्हा ती घरे ना होतो आणि वाटरो तो शेवटे पर धोको वे जाय.
अहं.
आ?
कोणी?
कोणी?
हा.
अरे क्या जीवन की पकड़ई आस, हाथों में लिया नहीं तेरा घास.
वा वा वा.
पच मन क्या देव रा, मन क्या भगवान रा, वन के रा. म भगवान छू, म घर जायू आरामेती मारशे भावकी सगाशेण गणगोत छे गोळा करियू वदन क्यू म भगवान छू आणि आम जारो छू शेण राम रामी देरो छू जमियो कोणी आले देवाच्या मना तेथे कोणाचे चाले ना.
हा. हा. वा वा.
केरी कोण चालो, केरी कोणी
चालो.
शेवटी ठालोन पालो ठालोन
पालो.
कत मारो चोट उतो कोणी रक. ए भिया देव छे तू कते नजरो पाच कोणी दिखाओ.
हा. बोल बोल.
कतेन गो आकी माईन गो काही यू करवेलो काही क्रिया.
हा.
हा कतेन गो मेळ लागो कोणी. ए रे सारू या तारी सुगो दामा मागो रे शेवटे बदे जागो. ए मन घ्यावे राजो मन घ्या नाही वागो रे.
ए सेवा ए मनक्या तारमाई देवच भोडा
वा वा.
मनक्याम देव छ रे विनोद भ्या खरो देव छे मनक्यार माई. ए मुचड मामा किम देखरोजी वरलो टोपी वरलो वरलो किम देखरोजी तू तारमाई देव छो मुची सवारो मुचेन के ए मुचे म देव छु काली वेजो. हा कई केर दांत पड गे ओन केलो म देव छु दांत होटो डिग्रिया हाव नी देवेर हातेम छ कछे नी.
हा.
रामराव बापू तो केना कच बेटा जो कई केर कॅन्सर आचो कर नाको केती लिंबू अंगाराती धुणी मार अंगाराती देव हुडी अंगार अंगाराती सेवा भाया देव खेर भक्ती कीधो देवेन भक्ती करणं लागे नी देवेन पूजा करणं लागे नी.
हा.
देवेन पूजा करणं लागच काय? घरे माहेर मालक कधी हाट करे वाळो कधी काम करस काय? ए सदा बळा छोड ए सदा ओत पाणी द्या घरे माहेर मन क्या हा तांडेर नायक कधी काम करस काय? नायक ए आज हानू करे आपले सेवन बेसात हानू रोमेद रे वाळो मन क्या काम करस काय? पण सेवा भक्ती कीधो देवीर दास वेन चले गो दास्यत्व भक्ती कीधो करतानी सेवा कीधो करन सेवा लाल वेगो.
हा.
आपण कई के रे बडा कई मुजोरी कर रे रे जमेनी नी પછી मग रोज देव છે ને આપણે એમાં નક્કી છે ઠીક છે વાત તમારો વાત માન્ય સામને દેવ છે.
हा.
પછી अब जेरमाई તમાર માઈ દેવ છે એ ડોકરા ધોળે લટા કાળે કર નાખો એને ઝીલમિલ કરવાનું લાગે છે એ મુચે મુચે છે કાળી કરી નાખો સવારથી હેલ ડાયલોગ કામ છે દેવ છે ને
हा.
તંબાકુ ખાખાન હારે ગાર ઝાપડા વેરે તમારા દેવ છે કે તમારે નહીં રે વરલેર તમાકુ રન પરલેર ચૂનો માંગુ કરો છો અને દેવ સો એક વર્ષ ભેટવે નહીં તમારા દેવેર સાત જન્મ લેલ દે તરી અને ઉજી તમ દેવ છો લાંબે લચક અરે દેવ
वा.
સકાઈ પછા એ મન ક્યાં વેર વાગો રામ રાવ બાપુ રામ રાવ બાપુ જેદા ભાયા સુગા ભાયા સેવા ભાયા ઓ મન ક્યાં વેર વાગે એ મન ક્યાં રો નામ બાજા દેવી તો ન જાબુ
हा. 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 हा.
ए હનુ ઈશારો સેન કે ગોરા મન ક્યાં વેન આયો છો મન ક્યાં નહીં વાગો રે સેવટે જગોર હનુ મન ક્યાં વેન આયો છો.
मनक्या नाही वागो रे. ए सेवा देवा देवता. हा हा काय वेगो
आवाज मत घाल.
तीन वाजे नाव घे दी मिनिटं रे गे नी वे चालू करे त्यांनी तारो कधी मीटर बळ रोज आपल्याला कधी मोल वातेला यारचं भडा जत खबर घेऊ भजन जुट जाव काही बोले वाले बोलू करे शारदन वती शिजा बराबर बळा रे छो. हा करी आराम आराम हराम छे. हा कारण एक शेवटे प्रिया तो देवाळो छे.
हा.
नाशिवंत देह नासेल हा जाना करताना एकदा नाश पायवाळो छे. नाश को शरीर छे. येर माई कतरा चल के माला नौ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सत्रह अट्ठासी तैतीस कोटि देवता मर गए पड़े काल के पास ही. हाकिम रोगी जिंदा जोगी से चले गए माई. आजा गेला पंजा गेला बाप मसना गेला रे देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला.
वा वा वा.
एक दन नायक और पोते शरी गोर आज ई चले गो पण सवार आपण ई जायवाळ छा देवेन जावाळ छा.
हा.
फक्त सूरत से किरत बड़ी बिन पंखी उड़ जावे सूरत तो जाती रहे लेकिन किरत कभी न जाए.
कभी ना जाए.
हा दखाव जन भगवान मानलो बचकेन मानलो सूर्यन भगवान क्यों सूर्य भगवान रोज हनूज देखे तो हमारी आकिन तो हानूज देखे. हा चांदा भी हानूज देख लेनो. हा हवा पाणी भगवान शेर में एक छे ये प्रमाण में चाल रहे छे ना.
हा.
हारी जळी थळी भरला रिटा ठावा नाही उरला आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. शकूबाई वायान चार जण वेरे महाराज. शकूबाई रे वायान चार जण वेरे आणि घरे कने दिंडी चली गुजारी बाई दिंडी चलेगी जाय तो वेळ वेगी करे आज आज रे दयाळू भजन आज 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 रे खेलाडी भजन आज जय सेवालाल, जय सेवा.
हा. जय शिव.
चालू विनोद महाराज.